नमस्कार, तुम्ही पाहता शहरवासींचा पुकार. आम्ही आज हाटकेशला उभा आहे आणि इकडे पाठीमागे तुम्ही बघत असेल तर रस्त्याचे जे खड्डे आहे त्याचा बुजवण्याचं काम टेम्पररी चालू आहे. आणि हे इकडेचे जे स्थानिक रहिवासी आहे, मराठी एकीकरणचे समितीचे अध्यक्ष, आम्ही त्यांच्याशी जाणू की तुम्ही जेव्हा जेव्हा इकडची आवाज उचलतात त्यानंतर काम होणार आहे का? नगरपालिकाला किंवा आमदारला दिसत नाही का हे काम?
अत्यंत दुर्दैवी आहे. दरवेळेस एकतर आम्हाला लोकप्रतिनिधी नाही आहेत गेल्या 3 वर्षापासून आणि नागरिक त्रस्त आहेत. म्हणजे ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये अनेक भागामध्ये खरं तर पाण्याची अडचण आहे, पिण्याची पाण्याची अडचण. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा रस्ता हा रस्त्यांचा आहे. गेले अनेक वर्ष दरवेळी जेव्हा जेव्हा दहीहंडी उत्सव येतो, गणपती उत्सव येतो, त्यावेळेस हीच बोंब असते आणि आम्हाला पालिकेला सांगावं लागतं की ह्या ठिकाणी रस्ते खराब आहेत, त्या ठिकाणी रस्ते खराब आहेत. मग माझा असा प्रश्न उपस्थित होतो की जे पालिकेचे निरीक्षक आहेत ते रस्त्यावर फिरत नाहीत का? माननीय आयुक्त रस्त्यावर फिरत नाही आहेत का? आणि या ठिकाणचे 2 आमदार आहेत ते रस्त्यावर फिरत नाही आहेत का? आज जर पाहिलं गेलं तर याच रस्त्यासाठी दरवर्षी रिपेअरिंगचं काम होतं. डागडुजीसाठी आपण कितीतरी कोट्यावधी लाखो रुपये खर्च या आमच्या नागरिकांच्या कर रुपये पैशातून करतोय. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आज दोन्हीकडे जर आपण पाहिलं की या ठिकाणी आमचे हुतात्मा राजगुरू मार्ग जो वेस्टर्न हॉटेलपासून आहे आणि इकडे 15 नंबर बस स्थानकापर्यंत आहे. सन्माननीय आमदार प्रताप सरनाईक यांचा जो कार्यालय आहे तोपर्यंत हा मार्ग पूर्ण सिमेंटचा कॉन्क्रिटीकरण झालेला आहे. परंतु आता ह्या हाटकेशपासून घोडबंदरपर्यंत रस्त्याचं काम कधी मार्गी लागणार आहे हा प्रश्न महानगरपालिकेला आमचा आहे. आणि जर आता लोकप्रतिनिधीने जरी नसले तर तुम्ही आयुक्त म्हणून त्या ठिकाणी प्रशासक आहात तर तुमचं शहरावरती लक्ष पाहिजे की नागरिकांचे जीव जात आहेत. आता घोडबंदर मार्गावरती ह्या गेल्या काही महिन्यांमध्ये 8 अपघात घेऊन 8 मृत्युमुखी झालेत. आणि आता ह्या हाटकेशला आमच्या बाहेर प्लेझंट पार्क समोर आता 2 दिवसापूर्वीची घटना, एक महिलेचा रिक्षा एका खड्ड्यामध्ये अडकून अक्षरशः त्या रिक्षाचा नुकसान झालेलं आहे, त्या महिलेला दुखापत झालेली आहे. अजूनही रस्ते दुरुस्त होत नाही आहेत. दरवेळी आमच्यासारख्या सामान्य माणसाला रस्त्यावर उतरावं लागतं, पालिका अधिकाऱ्यांना फोन करावा लागतो, मग ते येणार, दुरुस्ती करणार. आता जरी तुम्ही बघितलं तर अर्धा रस्ता बनवलाय, आता अर्धा हे आणि अर्धा बाकी आहे. आता इथे मी उभा आहे, त्यांना सांगतोय की जोपर्यंत तुम्ही हे बनवत नाही इथून हलणार नाही मी, ते काम करून घेतायत. तर पालिकेला विनंती आहे की नागरिकांना रस्त्यावर उतरायची वेळ येऊ देऊ नका.
माझा एक प्रश्न आहे का हे काम का खड्डे बुजवण्याचं काम तुमचं आहे का?
खड्डे बुजवण्याचं काम सामान्य नागरिकाचं नाही आहे, यासाठी खरं तर लोकप्रतिनिधी असतात, पण आमच्या दुर्दैवाने या राज्यामध्ये निवडणुकाच होत नाही आहेत. गेल्या 3 वर्ष, आता ऑगस्टमध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकामध्ये नगरसेवक नाही आहे, महापौर नाही आहे आणि पालिका स्वतः सगळा कारभार पाहत असताना कमीत कमी नागरिकांना सुखसुविधा मिळाव्यात. आमच्यासारख्या या स्थानिक रहिवाशांना, सामान्य माणसाला रस्त्यावर येत आहे आणि हे रस्त्यासाठी नागरिकांना बोलून, पालिकेला सांगून, ठेकेदाराला सांगून रस्ते बनवून घ्यावे लागतात. हे आमचं काम नाही आहे खरं तर, हे तुम्ही केलं पाहिजे, कारण या कामासाठीच आम्ही तुम्हाला वेतन देऊन त्या ठिकाणी नेमलेलं आहे. तुम्ही शासनाचा पगार घेता म्हणजे आमचा पगार घेता आणि हे काम तुमचं आहे.
जेव्हा मीरा भाईंदरमध्ये आमदार हावडा घेऊन, घमेला घेऊन रस्त्यावर गेलेले, त्यानंतर आपला 145चा जे 46चा आमदार आहे त्यांनी जाग्या जागेवर बॅनर लावलं होतं का खड्डा मुक्त मीरा भाईंदर, झाले काय सगळे?
हे बघा ना खड्डे, मी तर इथे आता मी म्हणेल की जे आमदार आहेत त्यांनी यावं इथे, आपण इथे मस्त छानपैकी आंघोळ वगैरे करूया. दोन्ही आमदाराला सांगतोय, 145चे आमदार तर मोठी गाडी विडी घेऊन खड्ड्यामध्ये मागच्या वर्षी सत्तेमध्ये नव्हते तर सत्तेमध्ये येण्यासाठी फिरत होते. आज लोकांचा जीव चाललाय. मीरा भाईंदर हायवेला तुम्ही गाडी काढू शकत नाही, कमरेचे त्रास आहे, पालिकेला माहिती आहे. मागचे 2 महिने मी ह्याच कमरेच्या स्पाईनच्या आजाराने बेडवरती होतो, हे पालिकेला सुद्धा माहिती आहे. याच जेपीच्या रस्त्यावरती जी वाईट परिस्थिती होती, ह्या जेपीच्या रस्त्यावरती माझा नेहमीचा रस्ता आहे आणि हे पालिकेच्या अधिकाऱ्याला मी सांगितलं होतं, तेव्हा हा सिमेंटचा रस्ता झालेला आहे. 2 महिने त्यासाठी मला बेडवरती राहावं लागलं स्पाईनच्या आजारामुळे. आता हे लोकांना अनेक आजार होतात, गरोदर महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं शाळेमधून या ठिकाणी प्रवास करतात, अपघात होतो, गाड्या या ठिकाणी स्लिप होतात. तर हे दुर्दैवी आहे. पालिकेने काम करून नागरिकांना सुविधा द्यावा. गेल्या 70 वर्ष आपण फक्त पाणी आणि रस्ते यासाठी भांडतोय. लाज वाटली पाहिजे सगळ्या प्रशासनाला आणि नेते मंडळीला.
धन्यवाद.